नमस्कार, माझं नाव Mitali Sahasrabuddhe. मनातले विचार कवितेच्या रुपात या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कवितेचं नाव आहे गुरु. गुरु जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला गुरु हा असतोच. नुकताच जन्माला आलेल्या मुलाचे पहिले गुरु त्याचे पाल्य असतात. पुढे शाळेत, महाविद्यालयामध्ये विद्या देणारे शिक्षक हे त्यांचे गुरु असतात. कधी प्रवासात अशी माणसं भेटतात जी आपल्याही नकळत आपण त्यांना गुरु मानतो. कधी कामाच्या ठिकाणी आपले सर आपले गुरु असतात. कधी मित्रांमध्ये सुद्धा आपल्याला गुरु दिसतो. आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये काही वेळेला आपल्याला आपले गुरु व्हावे लागते. काही वेळेला लहान मुलं त्यांच्या नकळत आपले गुरु होऊन आपल्याला बरंच काही शिकवून जातात. निसर्गाने दिलेल्या झाडामध्ये सुद्धा आपल्याला गुरु दिसतो. बघा ना, पावसामध्ये येणारा वादळी वारा, वावटळ, उन्हामध्ये होणारी पानगळती, हिवाळ्यामध्ये पडणारी थंड हवा, तरीसुद्धा ती झाडं एका जागी तग धरून उभी असतात. अशीच झाडं आपल्यावर कितीही संकटं आली तरी तग धरून कसे उभे राहावे ते शिकवतात. मुक्या प्राण्यांमध्ये सुद्धा आपल्याला गुरु दिसतो. आपण माणसं आपली मत व्यक्त करू शकतो, पण मुके प्राणी त्यांना काही बोलावंसं वाटत असेल, काही दुःख इजा झाली असेल तर ते कसं व्यक्त करत असतील? काही वेळेला गप्प राहूनसुद्धा एखादं काम साध्य होऊ शकतं हे त्यांच्याकडे बघून कळतं. त्यामुळे ते सुद्धा एका अर्थी आपले गुरु आहेत. लहान असो किंवा मोठा असो, आपल्या आयुष्यात एकतरी गुरु असतो. धन्यवाद. कविता कशी वाटली हे कमेंट्स करून जरूर कळवा. आपल्या रिलेटिव्ज, मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना पाठवा आणि त्यांना या माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरा करायला जरूर सांगा आणि तुम्हीही शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.